लवकर या ना.
To you. Happy birthday, dear Christ Church Mandali. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy.
Thank you Palak साहेब. अ, विनंती आहे बत्तीसशे पाळक साहेब अ, या ठिकाणी कार्यक्रम करून, कारण भूक लागली असेल, अ, पडदे लावले तिकडे वास आ- येऊ नये म्हणून.
माझा प्रेमपूर्वक सलाम. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पाळकवर्ग, डिकन, सुवार्थी आणि उपस्थित सर्व मंडळी, सर्वांना माझा ख्रिस्तात सलाम आहे. जसं बिशप साहेबांनी सांगितलं, सर्वप्रथम मी एस वाय घुले साहेबांचे, सिंचर साहेबांचे त्यांना मी अभिनंदन अभिनंदन करतो, त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा जो ख्रिस्ती भोजनाचा कार्यक्रम आहे हा चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्र प्रसिद्ध भेटलेला आहे याला आणि चांगल्या प्र प्रकारे त्यांनी निभावलेला आहे, याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. पाळसाहेब, हे पाळसाहेबांचे कौतुक करायचं वाटतं, कुठलाही प्रोग्राम त्यांनी हाती घेतला, कुठलाही उपक्रम त्यांनी हाती घेतला तो ते शंभर टक्के यशस्वी करतात, याबद्दल त्यांचं फार कौतुक वाटतं मला. धन्यवाद पाळसाहेब. बिशप साहेबांनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला पाळकवर्गाच्या सोबत मी काम करत असतो. मी धर्मप्रांताचा हे आहे, खजिनदार आहे, त्यामुळे मला पाळकवर्गाची जास्त काळजी असते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बिशप जे पाळकवर्ग आहे, ॲक्च्युली त्यांना सगळ्यांना माहीत आहे की त्यांना सॅलरी वगैरे फार कमी असते, कमी मानधनावर ते काम करतात. म्हणून मला त्याबद्दल मला खंत वाटते की त्यांना जास्तीत जास्त काय मिळावं असं मला नेहमी वाटतं. आणि विशेष म्हणजे जेव्हा ते रिटायर होतात, मी बघितलेलं आहे, जेव्हा ते रिटायर होतात, रिटायरमेंट नंतर रिटायरमेंटनंतर ना त्यांना काहीच मिळत नाही. तर मला असं वाटतं की रिटायरमेंटनंतर त्यांना काही एक चांगली रक्कम भेटली पाहिजे आणि ते आनंदाने रिटायरमेंट त्यांनी घेतली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. म्हणून त्यांच्यासाठी बिशप साहेबांनी जसं सांगितलं आहे त्याचा एक उपक्रम आम्ही राबवणार आहे. बिशप म्हणजे.
आणि मराठवाडा डायसिस या अंतर्गत या शहरात, या चर्चला आणि या मिशनला स्थापित होऊन आज दीडशे वर्ष झालेली आहेत. त्यानिमित्त आज फार मोठा कार्यक्रम, ज्याला येशू नामाचा सण असं म्हटलं जातं, त्या प्रित्यर्थ प्रार्थना आणि प्रार्थना करण्यासाठी आमच्या मराठवाडा डायसिसचे धर्मप्रांताचे बिशप पाटोळे साहेब आलेले आहेत. त्यांच्यासोबत आमच्या चर्चचे priest in charge S Y Ghule साहेब ते आलेले आहेत आणि त्यांनी ही प्रार्थना करून संदेश देऊन लोकांना <clears throat> शांतीचा प्रस्ताव केलेला आहे, शांतीचा संदेश दिलेला आहे. भक्तीनंतर मंडळीसाठी कमिटीने प्रीतिभोजन आयोजलेलं आहे आणि कमीत कमी पाच हजार लोक येणार अशी अपेक्षा आम्ही करतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि तीन दिवसापासून खूप व्हॉलंटियर्सनी या कार्यासाठी त्यांची मेहनत, त्यांचा वेळ दिलेला आहे, त्या सर्वांचे आभार. आणि याबद्दल सर्व संभाजी शहर नगराचे जे सिटीजन्स आहेत त्यांना मी उपकार मानतो आणि त्यांचे आभार मी मानतो.
आपलं नाव?
मी प्रशांत तिडके, क्राईस्ट चर्च पास्टरेट कमिटीचा
नाव महेश श्री सुंदर, मी पण पास्टरेट कमिटीचा सदस्य आहे आणि आज हा जो सण साजरा होत आहे फार मोठा सोहळा आहे. पण यापूर्वी आम्ही काही विविध कार्यक्रम पण आयोजिले, त्याच्यामध्ये की धार्मिक गाण्यांवर नृत्य सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे भजन गायनाचा कार्यक्रम पण फार सुंदर रीतीने आयोजित केला गेला. त्याला चांगला प्रतिसाद देखील आमच्या मंडळीने दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवकातर्फे पण विविध कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहे. तर एकंदरीत दोन तारखेपासून हा सोहळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक सभासद उत्साहपूर्वक ह्या सोहळ्यामध्ये, ह्या भक्तीमध्ये सहभाग घेत आहे. तर सर्व सभासदांचे आम्ही पास्टरेट कमिटीच्या तर्फे क्राईस्ट चर्चच्या वतीने आभार मानतो.
मराठवाड्यातून या कार्यक्रमाला किती लोक उपस्थित आहे आज?
मराठवाड्याच्या बऱ्याचशा जिल्ह्यामधून जे आमच्या ख्रिस्ती मंडळीचे जे मुख्य असतात, यांना आम्ही पाळक साहेब किंवा पास्टर म्हणतो, त्यांनी प्रतिनिधित्व केलेले आहे आणि ते व्यासपीठावर पण आहेत सध्या. आणि त्यांच्याबरोबर बरेचसे सभासद आलेले आहेत, जसे की जालना झालं, तुमचा जालना झालं, मग नगर झालं, भुसावळ झालं, अशा विविध जिल्ह्यातून सभासद इथे मोठ्या उत्साहाने लांबून प्रवास करून आलेले आहेत.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार भक्तगणांना?
आम्ही एवढंच आवाहन करणार की आज जो काही संदेश पाळक साहेबांनी किंवा आमचे धर्माचे महागुरू यांनी जो काही संदेश दिलेला आहे त्याचं अवलंबन आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करावा आणि शांतीने व प्रीतीने एक दुसऱ्याशी वागावं, एवढंच आम्ही आवाहन करतो.
चालेल.
धन्यवाद.
Yes, ready.
हां, रेडी.
मी प्रदीप ताकवाले, माजी सेक्रेटरी, क्राईस्ट चर्च छावणी, औरंगाबाद, संभाजीनगर. हा जो सोहळा आहे आजचा, हा आमचा येशूनामाचा सण आहे आणि आम्ही हा दरवर्षी नित्यनेमाने पाळतो. ह्या वर्षी याला जास्त महत्त्व याच्यासाठी देण्यात आलेले आहे की आज एकशे पन्नास वर्षे ह्या चर्चला पूर्ण झालेली आहे. मिशन स्थापना दिवस आणि हा दोन्ही मिळून आम्ही एकत्र पाळत आहोत. याच्यासाठी आम्ही प्रीती भोजन, सर्वांसाठी भोजन, कमीत कमी पाच हजार लोक इथे जेव जेवायला येतील आणि आमचे जिल्ह्यातून विविध विविध ठिकाणातून मुंबई, नाशिक, पुणे इकडून सर्व लोक, आमचे पादरी लोक, पास्टर लोक आलेले आहेत आणि हा सोहळा जो आहे आम्ही आनंदाने साजरा करीत आहोत. और सर्व भक्तगणांना आणि इथे सर्व सर्व धर्मसमभाव करून आम्ही सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. भक्ती झाल्यावर आमचा इथं भोजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि या भोजनासाठी सर्वांचं सहकार्य, मंडळीचं सहकार्य आणि प्रीतिभोजन म्हणजे सर्वांनी मिळून केलेलं जेवण आहे, याचा आस्वाद घेण्यासाठी आपणही या आणि आपल्याला आम्ही आमंत्रित करतो. धन्यवाद.
कामच सेवा करण्याचा आहे. पाळक वर्ग, मिशनरी वर्ग किंवा बिशप यांची तर जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी प्रत्येक विश्वासणाऱ्याची आहे. देवाने प्रत्येकाला बोलावलेलं आहे. हा उपयोग सर्व पाळक वर्गासाठी होईल. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही ते द्या. मला नाही देणार, पाळकांना नाही देणार, देवाच्या नावाने द्या.
नाही वाजवायच्या कोणीच. अं, अं, त्याच.